घनमूळ काढा, घनमूळ चिन्हात चारशे बत्तीस छेद दोनशे पन्नास. आपल्याला इथे एक अपूर्णांक दिलेला आहे आणि ह्या अपूर्णांकाचं आपण घनमूळ शोधायचं आहे. मग सर्वात अगोदर आपण काय करूयात, हा जो अपूर्णांक आहे त्याचा अंश आणि त्याचा छेद या दोघांनाही सेपरेट घनमूळ चिन्ह लिहूयात. तर सर्वात अगोदर मी अंश लिहून घेतो, चारशे बत्तीस, त्याला घनमूळ चिन्हामध्ये लिहिलं, छेद हा जो दोनशे पन्नास आहे त्याला देखील आपण घनमूळ चिन्हामध्ये लिहिणार आहोत. आता याचं घनमूळ शोधायचं आहे म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, तर ह्याचे अवयव शोधावे लागतील. मग ह्याचे अवयव आपण रफमध्ये बाजूला करून पाहूयात. पहिली संख्या आहे चारशे बत्तीस. आता या चारशे बत्तीसला दोनने भाग जातोय, मग आपण दोनने भाग देऊयात. त्यानंतर इथे काय राहिलं, तर दोनने भाग दिल्यानंतर दोनशे सोळा राहिले. या दोनशे सोळाला पुन्हा दोनने भाग जातोय, त्यानंतर राहिले एकशे आठ. एकशे आठला पुन्हा दोनने भाग जातोय, त्यानंतर राहिले चोपन्न. चोपन्नला पुन्हा दोनने भाग जातोय, सत्तावीस दुणे चोपन्न, त्यामुळे सत्तावीस राहिले. या सत्तावीसला आता दोनने भाग जाणार नाही, तीनने मात्र भाग जातोय. मग आपण तीनने भाग दिला तर नऊ त्रिक सत्तावीस, म्हणून इथे नऊ राहिले. या नऊला पुन्हा तीनने भाग जाणार आहे, मग इथे तीनने भाग दिल्यानंतर तीन त्रिक नऊ, म्हणून तीन राहिले. या तीनला तीन एके तीन असा भाग दिला, राहिला एक. तर इथे चारशे बत्तीसचे आपल्याला अवयव मिळाले. त्यानंतर आपण काय करूयात, तर ह्या दोनशे पन्नासचे देखील मूळ अवयव शोधूयात. तर दोनशे पन्नास आपण बाजूला लिहून घेतलं, त्याचे देखील आपण अवयव करणार आहोत. सर्वात पहिला मूळ अवयव आहे दोन, दोनने भाग जातोय तर एकशे पंचवीस दुणे दोनशे पन्नास, त्यामुळे राहिले इथे एकशे पंचवीस. या एकशे पंचवीसला आता दोनने भाग जात नाही, तीनने देखील भाग जात नाही. मग पुढचा मूळ अवयव आहे पाच, पाचने भाग जातोय तर पंचवीस पाचा सव्वाशे, म्हणून इथे पंचवीस लिहिले. या पंचवीसला पुन्हा पाचने भाग जातोय, इथे पाच लिहिलं, पाच शिल्लक राहिले. या पाचला पुन्हा पाचने भाग जातोय, पाच एके पाच. आपल्याला ज्या दोन संख्या दिल्या होत्या दोन्ही संख्यांचे अवयव आपण शोधलेले आहेत. आता हे शोधलेले अवयव आपण लिहून घेऊया. तर पुढच्या स्टेपमध्ये आपण लिहिणार आहोत. तर इथे किती अवयव आहेत बघा, तर दोन हा अवयव चार वेळा आहे आणि तीन हा अवयव तीन वेळा आहे. तर लिहून घेऊयात आपण, दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन, चार वेळा झाला. त्यानंतर तीन तीन वेळा आहे, म्हणून गुणिले तीन गुणिले तीन गुणिले तीन, हे चारशे बत्तीसचे अवयव झाले. चारशे बत्तीस घनमूळ चिन्हामुळे मध्ये असल्यामुळे आपण हे सर्व अवयव देखील घनमूळ चिन्हामध्ये लिहिणार आहोत.
त्यानंतर छेद लिहायचा आहे. छेदाच्या ठिकाणी दोनशे पन्नास आहेत आणि या दोनशे पन्नासचे देखील आपण अवयव शोधलेले आहेत, तर आता ते लिहून घेऊयात. तर पहिला अवयव आहे दोन गुणिले तीन वेळा पाच आहेत, मग इथे गुणिले पाच गुणिले पाच गुणिले पाच आणि हे देखील आपण काय करायचं तर घनमूळ चिन्हामध्ये लिहून घ्यायचं. आता इतकं झालं. घनमूळ शोधण्यासाठी आपण काय करतो तर घनमूळ शोधण्यासाठी आपण नेहमी तीन तीनचे गट करतो. तर बघा इथे तीन वेळा दोन आहेत, तो एक गट झाला. त्यानंतर तीन वेळा तीन आहेत, हा एक गट झाला, हा दुसरा गट झाला. आणि छेदाच्या ठिकाणी आपण जर विचार केला तर तीन वेळा पाच आहेत, मग त्यांचा देखील एक गट होईल. मग आता राहिलं काय तर अंशाच्या ठिकाणी एक वेळा दोन आहेत आणि छेदाच्या ठिकाणी देखील एक वेळा दोन आहे, तर ह्या दोनने ह्या दोनला भाग गेला, ते निघून गेलं. आता काय राहिलं ते पुढच्या स्टेपमध्ये लिहून घेऊयात. आता बघा इथे काय झालेलं आहे तर दोनचा एक गट आहे, तर आपण त्या दोनला लिहिलं आणि तीन वेळा त्याचा गुणाकार आहे म्हणून त्याचा घन लिहिला. त्यानंतर गुणाकाराचं चिन्ह आणि इथे दुसरा गट तीनचा आहे, तर आपण इथे देखील तीन लिहिलं आणि तीन वेळा त्याचा गुणाकार आहे म्हणून घन लिहिला आणि हे सर्व घनमूळ चिन्हामध्ये लिहायचं आहे. त्यानंतर छेद. आता छेदाच्या ठिकाणी काय राहिलेलं आहे, हे दोन तर निघून गेलेले आहेत, राहिला हा पाचचा गट. मग आपण पाच लिहिलं, पाचचा घन लिहिला आणि हे सर्व घनमूळ चिन्हात लिहायचं आहे. आता अंशाच्या ठिकाणी काय आहे बघा, दोनचा घन गुणिले तीनचा घन, घातांक समान असल्यामुळे पायाच्या ठिकाणी जी संख्या आहे त्यांचा डायरेक्टली आपण गुणाकार करू शकतो. तर दोन गुणिले तीन उत्तर आलं सहा आणि जो समान घातांक आहे तो आपण लिहून घेतला. त्यानंतर हे सर्व घनमूळ चिन्हामध्ये लिहायचं आहे. छेद, छेदाच्या ठिकाणी काय आहे तर घनमुळात पाचचा घन. आता इथे काय काय कट होईल बघा, तर घनमूळ चिन्हामध्ये घन असल्यामुळे ते निघून गेलं आणि छेदाच्या ठिकाणी देखील घनमूळ चिन्हामध्ये घन असल्यामुळे ते दोन्ही निघून गेलं. मग राहिलं काय तर इथे राहिलं तर इथे उत्तर राहिलं सहा छेद पाच. तर हे आपण घनमूळ शोधलेलं आहे, त्या घनमुळाला त्या उत्तराला आपण बॉक्स तयार करून घ्यायचा. तर अशा पद्धतीने आपण मोठ्या संख्येचे देखील घनमूळ शोधू शकतो. जर व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.